पोलीस ठाणे पारधतर्फे दिवाळी सणानिमित्त नागरिकांना आवाहन. आपली सुरक्षितता हाच आमचा उद्देश. सणासुदीच्या काळात आनंद साजरा करताना सुरक्षितताही तितकीच महत्त्वाची आहे. लक्ष्मीपूजन दिवशी आपण घरात मौल्यवान दागिने, रोख रक्कम, सोने व इतर किमती वस्तू ठेवत असता. या काळात चोरी, फसवणूक किंवा संशयास्पद हालचाली टाळण्यासाठी खालील सूचना पाळाव्यात. मोठी रक्कम किंवा दागिने घेऊन बाहेर पडताना शक्यतो एकटे जाऊ नका. बाजारपेठ, मंदिरे, गर्दीच्या ठिकाणी आपल्या पर्स, मोबाईल, दागिन्यांची काळजी घ्या. घराबाहेर जाताना दारे, खिडक्या नीट बंद आहेत का याची खात्री करा. सुरक्षा कॅमेरा, अलार्म सिस्टम असल्यास ते सुरू ठेवा. शेजाऱ्यांना किंवा ओळखीच्या व्यक्तींना आपल्या गैरहजेरीची कल्पना द्या. अनोळखी व्यक्तींवर किंवा फिरस्त्यांवर लक्ष ठेवा. संशयास्पद हालचाल दिसल्यास त्वरित पोलिसांना कळवा. घरात येणाऱ्या वीज, पाणी, गॅस कर्मचाऱ्यांची ओळख नीट तपासल्याशिवाय घरात प्रवेश देऊ नका. सोशल मीडियावर आपल्या मौल्यवान वस्तूंचे फोटो किंवा प्रवासाची माहिती शेअर करू नका. दागिने व रोख रक्कम शक्य असल्यास लॉकरमध्ये ठेवा. मोठ्या गर्दीत किंवा बाजारात खरेदी करताना पॉकेट मोबाईल आणि बॅग सांभाळा. पोलीस मदत क्रमांक 112 किंवा स्थानिक पोलीस स्टेशनचा संपर्क क्रमांक आपल्या जवळ ठेवा. मुलांनाही आणि वृद्धांनाही सावधगिरीबाबत मार्गदर्शन करा. सण साजरा करताना, फटाके फोडताना देखील सुरक्षिततेच्या सर्व नियमांचे पालन करा. आपली सुरक्षा हीच आमची जबाबदारी. संतोष the Mane, सहाय्यक पोलीस निरीक्षक, पोलीस ठाणे पारध.